कैलासवासी भाईसाहेब पडसलगीकर यांनी स्थापन केलेल्या नूतन बुद्धिबळ मंडळातर्फे चोपन्न वर्षे यशस्वीपणे आयोजित करत असलेल्या बुद्धिबळ महोत्सवांपैकी बाबूकाका शिरगावकर खुल्या एकदिवसीय फिडे रॅपिड रेटिंग बुद्धिबळ स्पर्धेचं यावर्षी प्रथमच पुण्यात आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना नूतन बुद्धिबळ मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष गिरीश चितळे, उपाध्यक्ष चिदंबर कोटी भास्कर यांनी सांगितलं की स्पर्धेचं यंदा हे पंचावन्नावं वर्ष असून सांगली येथे या स्पर्धेचं याआधी यशस्वीरित्या आयोजन करण्यात येत होतं. खेळाडूंच्या दृष्टीने पुण्यात उपलब्ध असलेल्या सोयीसुविधा यामुळे यंदाच्या वर्षी ही स्पर्धा पुण्यात होत आहे. यावेळी एम सी एचे सचिव निरंजन गोडबोले, पी डी सी सीचे उपाध्यक्ष Prakash Kunte, Pramod Chougule, women's grandmaster Swati Ghate, Prasad Mane, chief arbiter Rajendra Shidore आणि आर्बिटर व स्पर्धा समन्वयक जुईली कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. यावर्षीची खुल्या गटासाठी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक पारितोषिकाची आदरणीय कैलासवासी बाबूकाका शिरगावकर स्मृती फिडे रेटिंग स्पर्धा यावर्षी प्रथमच पुण्यात गुलमोहर हॉल, अभिरुची मॉल, सिंहगड रोड येथे बारा मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा ए I C F व एम सी ए यांच्या मान्यतेखाली होत आहे. मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आठ, दहा, बारा, चौदा व सोळा या वयोगटातील स्पर्धा तसेच रॅपिड व सांघिक अजिंक्यपद स्पर्धा महिलांसाठी कैलासवासी सौ मीनाताई शिरगावकर खुली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा अशा दहा विविध स्पर्धा, याचबरोबर बुद्धिबळ प्रशिक्षण असा हा महोत्सव सांगली शिक्षण संस्थेच्या डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरात वीस एप्रिल ते दोन जूनपर्यंत चालणार आहे. स्पर्धेत एकूण पाच लाख रुपयांची पारितोषिके देण्यात येणार असून विजेत्या खेळाडूला करंडक व साठ हजार रुपये तर उपविजेत्या खेळाडूला करंडक आणि रोख रक्कम अशी पारितोषिके देण्यात येणार आहे. शिरगावकर परिवार यांच्या वतीने चौदाशे, पंधराशे पन्नास, पंधराशे एक्कावन्न ते सतराशे, सतराशे एक ते अठराशे पन्नास, अठराशे एक्कावन्न ते दोन हजार रेटिंग असलेल्या व बिगर मानांकित खेळाडूंसाठी करंडक व रोख रकमेची पारितोषिके देण्यात येणार आहेत.
आणि आमच्या खेळाडूंना चांगल्या पद्धतीनं जास्त नॅशनल इंटरनॅशनल खेळाडूबरोबर संधी मिळावी आणि पुणे सेंट्रल प्लेस आहे आणि जरा जास्त संख्येनं इथं प्लेयर्स उपलब्ध होतील आणि खेळाडूंच्या सोयीसाठी म्हणून आम्ही यावेळी अभिरुची मॉलच्या इथं आम्ही ही स्पर्धा आयोजित केली आहे.
गेली चोपन्न वर्ष हा महोत्सव सांगलीत होत असतो. यावर्षी पहिल्यांदाच एक स्पर्धा त्यातली पुण्यात आपण घेतोय. ही रॅपिड पद्धतीची दहा मिनिटं आणि पाच सेकंदाचं इन्क्रीमेंट असणार आहे. सकाळी नऊ वाजता त्या दिवशी स्पर्धा सुरू होईल, सहा वाजता संपेल. नऊ राऊंड्स असतील. या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत दोनशे बारा खेळाडूंनी भाग घेतलेला आहे. सहा इंटरनॅशनल मास्टर यात खेळत आहेत. गुसेन हिमाल चंदीगडचा आहे, पृथ्वीक परब जो आहे तो गोव्याचा आहे, दोनशे बारा आम्हाला एक्सपेक्टेड चारशेपर्यंत आम्ही एक्सपेक्ट करतोय प्लेयर्स येतील असं.
आत्ता दोनशे बारा आहेत, अजून बारा वाजेपर्यंत आणखी
आत्ता दोनशे बारा एंट्री कन्फर्म झालेले आहेत, त्यातले सहा इंटरनॅशनल मास्टर आता कन्फर्म खेळतात म्हणजे, आणि grand master R R Laxman याचं पण एक दोन दिवसात कन्फर्म होईल.
चारशे ते पाचशे होतील.
या स्पर्धेला पाच लाखाचा प्राईज फंड आहे, टोटल पाच लाखाचा प्राईज फंड आणि एज ग्रुप वाईज प्राइजेस असणार आहेत आठ, दहा, बारा, चौदा, सोळा मुलं आणि मुली आणि ओपन कॅटेगरी. या सगळ्यामध्ये पहिलं प्राईज यातलं साठ हजार रुपयाचं आहे, फर्स्ट प्राईज. हा वन डे इव्हेंट असणार आहे, एक दिवसाचं, सकाळी सुरू झाली की संध्याकाळी स्पर्धा संपेल. मोठ्या प्रमाणावर पुण्यामध्ये रॅपिड स्पर्धा चालू आहे, ही सगळ्यात मोठ्या प्राईज फंडची स्पर्धा आपण पाच लाखाचा प्राईज फंडची स्पर्धा घेतोय. नूतन बुद्धिबळ मंडळ पहिल्यांदाच पुण्यामध्ये स्पर्धा अरेंज करते, हे सगळ्यात वैशिष्ट्य स्पर्धेचे.